आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. नांदणी येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयासाठी कोपरा सभा मोठ्या उत्साहात संपन्न. नांदणी तालुका शिरोळ येथे महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद उमेदवार महादेवी उर्फ राणी दीपक कोळी व नांदणी पंचायत समिती उमेदवार नीलम मेहत्रे तसेच चिपरी पंचायत समिती उमेदवार सचिन पाटील यांच्या प्रचारार्थ नांदणी येथे कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद व गर्दी केली होती. यावेळी या प्रचारासाठी जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील, गणपतदादा पाटील तसेच शिरोळचे उपनगराध्यक्ष पृथ्वीराज सिंह यादव, शेखर पाटील तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
तुम्ही भरघोस मतांना निवडून देण्याची कृपा करण्याची गरज आहे. तुम्हाला माहिती आहे, आपली लोकशाही टिकवायचं असेल आणि आपल्या तालुक्यामध्ये जे विचाराची दिशा बदलत निघाली आहे ती सरळ रस्त्याला आणि चांगल्या मार्गाला जर आणायचं असेल तर आपण महाविकास आघाडीला निवडून देणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. इथं पाटील असतील, कोळी मॅडम असतील आणि मेत्रे मॅडम असतील, त्यांचं हात आणि दोन रिक्षा हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि घरोघर जाऊन प्रचार करून त्यांना निवडून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करण्याची गरज आहे. तालुक्यामध्ये देखील बघितला तर तीन चिन्ह लक्षात ठेवायचं आहे, एक मशाल, एक हात आणि रिक्षा. अशा पद्धतीचे मतदान देखील करण्याच्या दृष्टीनं तुमचे पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना सांगून त्यांना प्रवृत्त करून आपल्या तालुक्यातले सगळेचे सगळे उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून येतील अशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे. बंटी साहेब, आम्ही 8 दिवस झाला तालुका सगळा फिरतोय आणि तालुक्यामध्ये फिरत असताना 14चे तालुका पंचायतचे उमेदवार निवडून येण्याच्या उंबऱ्यावर आहेत. त्याचप्रमाणे साती जिल्हा परिषदचे उमेदवार निवडून येण्याच्या उंबरवरती आहेत. कारण प्रत्येक उमेदवार हा सक्षम आहे, समाजातून लहान लहान तळागाळातून आलेला आहे, समाजाची जाण आहे, समाजाचं काम कसं करलं पाहिजे हे त्याची जाण आहे. आणि तुम्ही लोक अत्यंत जागरूकतेनं काम करण्याची गरज आहे. तुम्ही रत्तापण्णांच्या वेळा असेल, सारे पाटील साहेबांच्या वेळा असेल, कशा पद्धतीनं तुम्ही लढत होता आणि त्यांना निवडून आणून देण्याचा प्रयत्न करत होता, हे लक्षात ठेवून हा दोन रिक्षा लक्षात ठेवा आणि तालुक्यामध्ये रिक्षा, हात आणि मशाल याचा प्रचार करा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.